पाऊण तास झाला तरी अजून आम्ही 50% सुद्धा गड सर केलेला नाही. आत्ताच दमछाक झालेली, अजून मेन डोंगर राहिलेला आहे, त्यामुळं पोचतोय का नाही.
पोचणार.
जिमची काही गरज नाही.
आम्हा सातारकरांचं श्रावण आणि जरंडेश्वराचं एक वेगळंच नातं आहे. लोणंद आणि सालपे मार्गे आम्ही जरंडेश्वराचा प्रवास सुरू केला आहे. यंदा पाऊस वेळेवर पोहोचल्याने घाटातील धरणं बऱ्यापैकी भरलेली आहेत. आमच्यापैकी कुणीच आज रेनकोट आणला नसल्यानं शिरगावच्या घाटाकडे उतरलेला पाऊस बघून जरा धाकधूक व्हायला लागली. असो, जे होईल ते बघू म्हणून आम्ही वाठारच्या दिशेने प्रवास सुरू ठेवला. वाठारातून बाहेर आलो तर दगडी मालपोहे घेऊन जाणाऱ्या एका ट्रकचा अपघात झालेला दिसला. कोरेगाव पाटीवर येईपर्यंत पावसाच्या सरींनी अखेर आम्हाला गाठलं. नांदगिरीच्या डोंगराजवळ पोहोचताच पावसानं अधिक जोर धरला. त्यामुळे भक्तवडीच्या चौकात थांबून पावसात गरमागरम वडापाव खाण्याचं ठरवलं. वडापाव खाताना घुंगरांचा चाळ अचानक कानी पडला. रस्त्याकडे पाहिलं तर बैलगाडीच्या ऐवजी गाढवांचा कळप पळत जाताना दिसला. अजूनही जरंडेश्वराच्या डोंगरावर मोठे ढग अडकलेले दिसत होते. सोबतच आता हळूहळू ऊन देखील पडायला लागले आहे. पाडळी गावात येऊन पोचलो तर समजलं की ओढ्यावरच्या पुलाचं रोड बनवायचं काम चालू आहे. त्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून आम्ही जयभीम चौकातून डोंगराकडे जाणारी वाट निवडली. डोंगर चढायला प्रामुख्याने दोन वाटा आहेत, एक पाडळी मार्गे तर दुसरी जाममधून. आम्ही पाडळी गावाकडची वाट निवडली होती. बघता बघता जरंडेश्वराच्या पायथ्याला येऊन पोचलो. शुक्रवार असल्याने आज फारशी गर्दी नव्हती. पायथ्याच्या मारुतीचं दर्शन घेतलं आणि आम्ही Trek सुरू केला. मंदिराची पायवाट जवळपास 4000 फूट लांब आहे आणि ज्यामध्ये 1000 सिमेंटच्या पायऱ्या आहेत. वाट डोंगराच्या तीव्र चढावरती असल्याने थोडं चाललं तरी लगेच दमछाक व्हायला लागते. शरीराला कष्टाची सवय नसल्यानं वाटेत येणाऱ्या जवळपास प्रत्येक बाकड्यावरतीच आम्ही आराम केला. उद्या श्रावणातला पहिला शनिवार असल्यानं गावातील ग्रामस्थ लोक हॉटेल, दुकान व पूजेचं साहित्य घेऊन डोंगरावर जात होते. सोबत चाललेल्या एका ताईची पिशवी आम्ही घेतली आणि डोंगर प्रवास सुरू ठेवला.
जसजसं वर जात होतो तसतसा आजूबाजूचा विस्तीर्ण प्रदेश मोकळा होत होता. जरंडेश्वराच्या डोंगराचा इतिहास हा रामायणकालीन असल्याचं सांगितलं जातं. रामायणात जेव्हा प्रभू राम आणि रावणामध्ये युद्ध सुरू होतं तेव्हा रावणपुत्र मेघनाथ याचं अस्त्र श्री लक्ष्मणाला लागलं आणि लक्ष्मण गंभीर जखमी झाले. जखमी झालेल्या लक्ष्मणाचा उपचार करण्यासाठी वैद्यांनी हिमालयातील संजीवनी बुटी आणण्यास सांगितलं.
पण ती ओळखता न आल्याने हनुमानांनी संपूर्ण द्रोणगिरी पर्वतच उचलून आणला. वाटेत त्या पर्वताचा एक तुकडा खाली पडला आणि तोच म्हणजे आताचा जरंडेश्वराचा डोंगर.
हिमालयात आढळणाऱ्या बऱ्याच वनस्पती आजही या डोंगरावर उगवत असल्याचं सांगितलं जातं.
डोंगरावरील मारुतीची मूर्ती म्हणजेच समर्थ रामदासांनी स्थापन केलेल्या 12 बलस्थानांपैकी सर्वात पहिलं मंदिर. समर्थ रामदास स्वामी स्वतः या मारुतीची पूजा करण्यासाठी कृष्णामाईतून पाण्याची घागर घेऊन डोंगर चढून यायचे.
जिमची काही गरज नाही अजिबात. हा.
जरंडेश्वराच्या पायऱ्या तीव्र चढावर असल्याने चढताना निश्चितच शरीराचा कस निघतो. लहान लहान मुलं आमच्या पुढे जात होती.
12 वाजता चालू केलेला Trek 12:45 झाली,
तरी 50% सुद्धा झालं नाही.
50% पण पूर्ण नाही झाला. 4-5 टप्पे ऑलरेडी झालेत. आता इथून जो नजारा दिसतोय त्यात बऱ्यापैकी आजूबाजूचे गड इथून दिसत आहेत. सगळ्यात अगोदर जरंडेश्वरच्याच एकदम समोर असलेला हा दिसतोय तो कल्याणगड. कल्याणगडाच्या डावीकडे दिसणारी दुर्गजोडी किल्ले चंदन आणि वंदन, त्याच्याच बाजूला दिसणारे किल्ले वैराटगड आणि एकदम उजव्या बाजूला जर बघितलं तर हे नांदगिरीचे डोंगर, कल्याणगड. कल्याणगडाच्या बाजूला एकदम लहान जे दोन टेकड्या दिसतात तर तो किनईचा साखरगड आणि एकदम टोकाला जो उंच डोंगर दिसतोय तो किल्ले वर्धनगड. श्रावणातला पहिला शनिवार उद्या आहे. आम्ही आजच आलो आहे. मित्राला एकच दिवसाची सुट्टी भेटलेली आणि सुट्टीत आम्हाला जरंडेश्वरचा डोंगर श्रावणामध्ये सर करून मारुतरायाचं दर्शन घ्यायचं होतं. अर्ध्यात येईपर्यंतच बऱ्यापैकी दमछाक झाली आणि मित्राचा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स असल्यामुळे त्याची प्रतिक्रिया घेऊ आपण. हा आमचा मित्र नामदेव पवार.
कसं वाटतंय पहिल्यांदाच जरंडेश्वरचा डोंगर चढताना? काय अपेक्षा होती आणि काय झालंय नक्की?
खूपच दम. पाऊण तास झाला तरी अजून आम्ही 50% सुद्धा गड सर केलेला नाही. आत्ताच दमछाक झालेली, अजून मेन डोंगर राहिलेला आहे, त्यामुळं पोचतोय का नाही.
पोचणार पोचणार, थांबत थांबत जाऊ पण पोचणार.
जवळपास पाऊण तासाच्या चढाईनंतर आम्ही ध्वजापर्यंत येऊन पोचलो. इथून थोड्याच अंतरावर वड आणि पिंपळाची दोन झाडं आहेत आणि झाडांखालीच पाण्याची एक बांधीव विहीर आहे. याच टाक्यातील पाणी डोंगर माथ्यावर रोजच्या वापरासाठी मोटरनं नेलं जातं. वडाची पाने पडून आणि उन्हामुळे शेवाळ तयार होऊन ते खराब होऊ नये म्हणून गावच्या लोकांनी यावर प्लास्टिकचा कागद टाकला आहे. डोंगरावरून उतरणारी दोन लहान मुलं दिसली.
सांगा नाव दोघांचं. तुझं नाव काय? श्रवण. सावन. आणि तुझं? रोहित. दर्शन करून माघारी चालला? बर बर बर.
थोडंसं वर आलो आणि पश्चिमेकडून महाबळेश्वर पाचगणीची येणारी थंड हवेची झुळूक लागली आणि डोंगर चढाईने थकलेल्या शरीराला अचानक स्फूर्ती देणारी एक नवीन ऊर्जा मिळाली.
जरंडेश्वरचा डोंगर आम्ही सर केलेला आहे आणि इथून सातारा आणि पश्चिमेकडचा डोंगराच्या बऱ्यापैकी प्रदेश दिसतोय, ज्याच्यामध्ये साताऱ्याच्या बाजूला दोन उंच टावर असलेला किल्ले अजिंक्यतारा इथून दिसतोय आणि अजिंक्यताऱ्याच्या बॅकसाईडला साताऱ्याच्या वरच्या बाजूला जे दिसतंय ते उरमोडीचं धरण आणि उरमोडीच्या धरणाच्या बाजूलाच किल्ले सज्जनगड, परळीचा किल्ला इथून दिसतोय.
डोंगर माथ्यावर पोहोचताच डावीकडे लहान बुरुज सदृश बांधकाम पाहायला मिळतं. जांब गावातून येणाऱ्या वाटेतूनही काही ग्रामस्थ दुकान लावण्यासाठी सामान आणताना दिसत होते. मारुतीच्या मंदिराच्या समोर चौथऱ्यावर एक खंडोबाचं मंदिर आहे. चौथऱ्याच्या एका बाजूला गाई आणि वासरू तर दुसऱ्या बाजूला बैलाचं शिल्प आहे. गड किल्ल्यांप्रमाणेच मारुती मंदिराच्या प्रवेशद्वारावरही महिरपदार नक्षीकाम केल्याचं पाहायला मिळतं.
प्रवेशद्वारातून आत आल्याबरोबरच सभामंडपात चौथऱ्यावर स्वयंभू महारुद्र म्हणजेच मूळ जरंडेश्वराचं शिवलिंग व नंदी आपल्याला विराजमान दिसतात. गाभाऱ्याच्या उंबऱ्याला कीर्तिमुख तर वरती गणेशाची मूर्ती पाहायला मिळते.
तर गाभाऱ्यामध्ये पिळदार मिशा असलेले दास मारुती स्थानापन्न झालेले दिसतात.
गाभाऱ्यावरील शिखरामध्ये श्रीरामांची मूर्तीही स्थापन केलेली आहे. श्रावणामध्ये भाविक जास्त असल्याने शिखरापर्यंत जाणारी शिडी काढली जाते. मंदिराच्या मागे पूर्वाभिमुख मारुतीची मूर्ती आहे, तर समोरच नारळ फोडायला दगडी शिळा आहे. मंदिराच्या डाव्या बाजूस अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे व पाठीमागे श्रीराम मंदिर आहे. तर दोन्ही मंदिराच्या मधोमध पिंपळाखाली पर्वतेश्वराचं मंदिर आहे. श्रीराम मंदिराच्या डाव्या बाजूस कृष्णामाई तर उजवीकडे ज्योतिबाचं मंदिर आहे. गर्भगृहात श्रीराम, लक्ष्मण, सीता व हनुमान तर सभामंडपात भगवान विष्णूंचे द्वारपाल जय आणि विजय विराजमान आहेत. श्रीराम मंदिराच्या मागील चौथऱ्यावर शिवलिंग व नंदी विराजमान आहेत. प्रांगणात चुन्याचा गाणं आहे. समर्थ रामदासांची प्रतिसमाधी देखील बाजूलाच पाहायला मिळते. समाधीसमोर दगडी गोट्या पाहायला मिळतात. ज्या ठिकाणी समर्थ रामदास स्वामी ध्यान साधना करायचे ती दगडी शिळा व त्या बाजूला गुफासदृश जागा पाहायला मिळते. शिवकाळात माजलेली मोगलाई आणि शिवबांच्या स्वराज्याला हातभार लावण्यासाठी समर्थांनी ठिकठिकाणी मारुतीची मंदिरे स्थापन केली, ज्यामध्ये आजूबाजूच्या गावातील युवकांना संघटित करून त्यांना व्यायामाची प्रेरणा देत असत. आणि याचाच प्रत्यय म्हणून आजही जरंडेश्वराच्या मंदिरामागे असलेल्या दगडी गोट्या उचलण्यासाठी अनेक युवक आपली शक्ती व सामर्थ्य पडताळण्याचा प्रयत्न करताना दिसतात. इंग्रजांच्या शासनकाळात देखील सातारा व सभोवतालच्या भागावर लक्ष ठेवण्यासाठी इंग्रजांनी या डोंगराचा वापर कदाचित लष्करी तळ म्हणून केला असावा. याचाच पुरावा म्हणून दळणवळणासाठी तयार केलेली लाकडी लोखंडी हातगाडी आपल्याला इथे पाहायला मिळते. सोबतच लंडनवरून आणलेले किंवा लंडनच्या कंपनीने बनवलेले कंदील लावायचे खांब आपल्याला या मंदिराच्या दोन्ही बाजूला पाहायला मिळतात. सोबतच पाणी साठवण्यासाठी वापरला जाणारा भला मोठा पिंपाही इथे आपल्याला दिसतो. मंदिराच्या उजवीकडील इमारतीमध्ये एक शिवकालीन मोठ्या आकाराचं जातं पाहायला मिळतं. गावातील स्थानिक लोक त्या जात्याला सीतामाईचं जातं म्हणून संबोधतात. या जात्याचा आकार पाहिला तर ते एकसाथ अनेक लोकांनाही हलणार नाही असं ते आहे. जरंडेश्वराच्या डोंगरावर अर्ध्यात आणि माथ्यावरती अशा दोन विहिरी आहेत. विहिरी आणि जात्याचा आकार पाहिला तर त्या काळात जास्त लोक हे मंदिरावरती स्थायिक असल्याचा अंदाज लावला जाऊ शकतो. मंदिरालगतच्या दोन्ही ऐतिहासिक वास्तूंकडे निश्चितच दुर्लक्ष झाल्याचं आपल्याला दिसून येतं.
मंदिर परिसरात चुन्याचा घाणा आणि ठिकठिकाणी भल्या मोठ्या घडलेल्या दगडी शिळा आपल्याला पाहायला मिळतात. मंदिर व सभोवतालचा प्रदेश पाहून आम्ही स्वर्ग साताऱ्यातील मिळेल तेवढं निसर्गसुख डोळ्यात साठवलं आणि डोंगर उतरायला सुरुवात केली.
आपलं अगाध निसर्ग सौंदर्य, मंदिर वैभव व्हिडिओद्वारे आपल्याला महाराष्ट्रातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवायचं आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला सर्वांसोबत शेअर करा. चला भेटूया पुन्हा असंच भ्रमंतीच्या वाटेवर गडकिल्ल्यांची सैर करताना, पौराणिक मंदिराचा ऐतिहासिक नक्षीकाम निहाळताना. धन्यवाद.